ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
कल्याणमधील सुभाष मैदानात होत असलेल्या इनडोअर गेमसाठीच्या हॉलला याआधीच मनसेने आणि क्रीडाप्रेमींनी विरोध केला होता. आज या ठिकाणी मैदानावर या इनडोअर गेमच्या हॉलसाठीचं काम कल्याण डोंबिवली महानगरपालिकेकडून सुरू करण्यात आलं असता मनसे कार्यकर्ते आणि क्रीडाप्रेमींनी गोंधळ घालत केडीएमसीचं काम बंद पाडलं. महापालिकेने इतर ठिकाणी हे इनडोअर हॉल बनवावा, या मैदानाचा बळी घेतल्यास अधिकाऱ्यांचा बळी घेणार असा इशारा मनसेच्या वतीने यावेळी देण्यात आला. यावेळी मनसेचे माजी आमदार प्रकाश भोईर, जिल्हाध्यक्ष उल्हास भोईर, चेतना रामचंद्र, अनिता प्रसाद, कपिल पवार, रोहन पवार, संदीप पंडित, गणेश लांडगे, कैलास पनवेलकर, योगेश शहा, अश्विन कुलकर्णी, क्रिकेटप्रेमी समीर खान आदींसह खेळाडू मोठ्या संख्येने उपस्थित होते. जे मैदान आहे ते मैदान राहिलं पाहिजे. मैदानाच्या नूतनीकरणाला विरोध नसून मैदान गिळंकृत करण्याला विरोध आहे. हाच प्रकल्प डोंबिवलीतील भागशाळा मैदान येथे गेला होता, मात्र तिथे विरोध झाल्यानं कल्याणमध्ये हा प्रकल्प लादत आहेत. हे होत असताना मात्र याला लोकप्रतिनिधी विरोध करत नाहीत हे आश्चर्य असल्याचं माजी आमदार प्रकाश भोईर यांनी सांगितलंय. केडीएमसीच्या अधिकाऱ्यांचा निषेध करत असून मातीचे खेळ बंद करून इनडोअर गेम सुरू करण्याचा या अधिकाऱ्यांचा घाट असून जर सुभाष मैदानाचा बळी घेण्याचा प्रयत्न केला तर अधिकाऱ्यांचा बळी घेतल्याशिवाय राहणार नाही असा तीव्र इशारा मनसेचे जिल्हाध्यक्ष उल्हास भोईर यांनी यावेळी दिलाय. सुभाष मैदान हे ऐतिहासिक मैदान असून या ठिकाणी सचिन तेंडुलकर, विनोद कांबळी, संजय मांजरेकर, तुषार देशपांडे यासारखे खेळाडू या मैदानात खेळलेत. सध्या मुलं मोबाईलमध्ये गुंतल्यानं त्यांचे डोळे खराब झालेत. त्यामुळे मैदानी खेळांची आवश्यकता असून यासाठी हे मैदान अबाधित राखणं गरजेचं आहे. सर्व क्रीडाप्रेमी या इनडोअर हॉलला विरोध करत असून यासाठी तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा क्रिकेटप्रेमी समीर खान यांनी दिलाय. तर याबाबत केडीएमसीचे कार्यकारी अभियंता जगदीश कोरे यांना विचारलं असता सुभाष मैदान येथे खेलो इंडिया या केंद्र शासनाच्या निधीतून इनडोअर हॉल बांधण्यात येत आहेत. 7.5 कोटी निधी मंजूर झालाय. या कामाला आज सुरुवात करण्यात आली होती. क्रिकेटरसाठी मैदान सोडून हा हॉल बांधण्यात येत असून नागरिकांची समजूत काढून हे काम सुरू करणार असल्याचं कोरे यांनी सांगितलंय.
एकच भूमिका आहे की हा प्रकल्प आम्ही होऊ देणार नाही. जे मैदान आहे ते मैदानच राहिलं पाहिजे. मैदानाचं सुशोभीकरणाला आमचा विरोध नाही, नूतनीकरण करावं, पण त्यामुळे काहीतरी व्यावसायीकरण चालू आहे त्याच्या आड आणि कुठेतरी इंडोर गेमचं कोणाला तरी कॉन्ट्रॅक्ट दिलं आहे आणि मग तो पूर्ण मैदान अर्ध्याच्या वर मैदान तो जर गिळंकृत करणार असेल तर आम्ही मनसे हे होऊ देणार नाही. हाच जो प्रकल्प आहे खेलो इंडियाचा, हा प्रकल्प भागशाळा मैदानात गेला होता, तिकडे डोंबिवलीकरांनी विरोध केला, पेंढारकरला गेला तिकडे विरोध केला. मग कल्याणमधले लोकप्रतिनिधी करतात काय?
हे सगळं कल्याणमध्ये कोणी यावं आणि काहीही करावं, कोणी आमचे लोकप्रतिनिधी काही या विषयावर बोलत नाहीत, तर आमचा संपूर्ण विरोध आहे. आमचे सगळे ज्या मैदानात ज्यांनी आजपर्यंत जपलं ते सगळे आमच्या बरोबर आहेत, खेळणारे क्रिकेटर आमच्या बरोबर आहेत. हे जर करण्याचा घाट घातला तर तो आम्ही होऊ देणार नाही. मग टायमाला आम्हाला पूर्ण आंदोलन करायला लागलं तर चालेल.
डोंबिवली महापालिकेचे अधिकारी आहेत यांचा निषेध करतोय, कारण यांनी घाट घातलेला आहे की हे एकमेव खेळाचं मैदान आहे. इथं पोरं सगळे क्रिकेटप्रेमी इथं खेळायला येतात, मातीचे खेळ आहेत आणि हा मातीचा खेळ बंद करून हा इनडोअर गेम करण्याचा घाट घातलेला आहे. जर मी आपल्या माध्यमातून त्या अधिकाऱ्यांना, आयुक्तांना सांगू इच्छितो, जर सुभाष मैदानाचा बळी घेण्याचा प्रयत्न केला तर आम्ही ह्या अधिकाऱ्यांचा बळी घेतल्याशिवाय राहणार नाही.
सुभाष मैदान हा ऐतिहासिक ग्राउंड आहे. इकडे सचिन तेंडुलकर, विनोद कांबळी, बहुत आता संजय मांजरेकर, आता तुषार देशपांडे, सगळे या तुषार देशपांडे तर आपल्या कल्याणमधलाच पोरगा आहे, इकडेच खेळून गेलेला आहे. आणि आपल्याला साहेब इंडोर नको, आपल्याला आउटडोर पाहिजे. इंडोरमध्ये पोरं गेलेले आहेत, त्यांना चष्मे लागलेले आहेत, डोळ्यांनी बघता येत नाही ते इंडोरमुळे, मोबाईलमध्येच गुंतलेले आहेत. तर आपल्याला साहेब आउटडोर पाहिजे आणि इकडे काही आम्ही बनवून देणार नाही. तुम्ही जे क्रिकेटचा ग्राउंड आहे ते पोरांकरता ते क्रिकेटचा ग्राउंड राहायला पाहिजे. त्याच्याऐवजी तुम्ही हे प्रकल्प कुठेही हलवा, खूप खूप जागा आहेत, खूप जागा आहेत.
दूसरे गेम खेलते हैं, खो खो वगैरह भी खेलते हैं.
TDR दिलेले आहेत, KDMCने TDR दिलेला आहे, जागा ॲक्वायर केलेली, त्या जागेवर का बनवत नाही? तिकडे जावा ना. आम्ही साहेब काही झाला आम्ही इकडे काही होऊ देणार नाही. त्याच्यासाठी आम्हाला आंदोलन करावं लागलं तर आम्ही आंदोलन करायला तयार आहेत.
कल्याण पश्चिमला सुभाष मैदान आहे, हे खेळाचं मैदान आहे आपल्या इथे आणि त्या ठिकाणी आपण खेलो इंडिया या केंद्र शासनाच्या योजनेतून इनडोअर गेम हॉल 36 बाय 20 मीटर आकाराचा इनडोअर गेम हॉल बनवतो आहे आपण त्या ठिकाणी आणि त्याला 7.5 कोटी रुपये मंजूर झालेले आहेत आणि तसं आज आम्ही प्रायमरी कामाला सुरुवात केलेली आहे त्या ठिकाणी.
तर या कामाला विरोध झाला सर.
तर लोकांचं म्हणणं आहे की त्या ठिकाणी ग्राउंड तुम्ही हे करता, पण हे स्पोर्ट्स ॲक्टिव्हिटीज आहे आणि ॲक्च्युली जे क्रिकेटला जे सर्क्युलर ग्राउंड पाहिजे ते ग्राउंड शिल्लक ठेवून आम्ही बाहेरच्या ह्याच्यात काम करतो आहे. त्यामुळं खेळाच्या ॲक्टिव्हिटीला किंवा एखादी मॅचेस वगैरे घ्यायला इथे कुठलाही म्हणजे अडचण येणार नाही आहे.
पुढची प्रक्रिया काय असेल सर? आता तर लोकांनी थांबवलं आहे काम वगैरे.
आम्ही चर्चा करू त्यांच्याशी आणि त्यांना समजावून सांगू. काम तर आम्हाला करावं लागेल, शासनाची मंजुरी यायला सगळे कार्यादेश झालेला आहे आणि व्यवस्थित लोकांना एक फॅसिलिटी म्हणून ही गोष्ट आम्ही करतो आहे. त्यात काही म्हणजे हे नाही, गैर नाही आणि खेळाची एक चांगली ॲक्टिव्हिटी होते.
Kunal Mhatre, Swanand media, Kalyan.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.